अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 3 जुलै 2024, वार बुधवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. पुस्तक न वाचता माणसाला जे शिकायला मिळते त्याला आपण खरं जीवन म्हणू शकतो. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम. ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी. आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. पावसाळा सुरू होताच घोरपडची शिकार आणि विक्री चुप्प्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र वन विभाग याच कारवाईत फारशी दक्ष दिसत नाही. तर दुसरीकडे एका सर्पमित्राने घोरपड विक्री होत असल्याचा व्हिडिओ आणि माहिती वडाळी वन विभागाकडे दिली असता 3 जुलैच्या सकाळी वडाळी बेड्यावर धाड टाकण्यात आली.
अमरावतीच्या वडाळी येथील पारधी बेड्यावर विक्रीसाठी घोरपडी आणल्या गेल्याची माहिती वनविभागाला मिळाली आहे. वनविभागाने पोलिसांच्या मदतीने पारधी बेड्यावर धाड टाकली. त्यामुळे बिथरलेल्या पारधी समूहाने वनविभाग व पोलीस विभागाच्या पथकावर आक्रोश व्यक्त करून सशस्त्र हल्ला चढवला. या घटनेत एक वनमजूर जखमी झालाय. घटनेतील एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून दुसरा पळून गेल्याची माहिती आहे.
या दरम्यान घोरपड जप्त करण्यात आली आहे. कारवाई होत असताना अचानक बेड्यावरील जमावाने वन अधिकारी कर्मचाऱ्यावर हल्ला केला. यात वन कर्मचारी जखमी झाले.
यात आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अमरावतीच्या वडाळी परिसरात घोरपडीच्या खुल्या विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ही विक्री रोखण्यासाठी गेलेल्या वनविभाग व पोलीस पथकांच्या समूहांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. तो परतून लावत 4 घोरपडी जप्त करण्यात आल्या, तसेच एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले. या संपूर्ण घटनेत एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी याआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात घोरपडची शिकार करून खुलेआम विक्री केल्याच्या घटना घडल्या. मात्र आतापर्यंत वडाळी वनविभागाला जाग का आली नाही? काहीच आठवड्यापूर्वी वडाळी वन परिक्षेत्रात एका मोराची शिकार होऊन त्याची पार्टी सुद्धा केल्याची खळबळजनक घटना घडली होती. आता एका सर्पमित्राने घोरपडचे फोटो व्हिडिओ काढून माहिती दिली असता वनविभाग प्रशासनाला जाग येणे हे सुद्धा चर्चेचा विषय ठरत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे. मंदिराला टार्गेट करून त्यातील दानपेटी फोडून रोकड लंपास करण्याच्या घटनेत ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत अनेक घटना याआधी घडल्या. या चोरट्यांचा शोध घेताना अखेर ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. पथकाने सापळा रचून दोघांना दुचाकीसह ताब्यात घेतले. यात आता धामणगाव रेल्वे येथील मंदिर चोरीच्या घटना सुद्धा उघडकीस आली आहे.
अमरावती जिल्ह्यातील मंदिरांना टार्गेट करून चोरी करणाऱ्या दोन कुख्यात चोरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. दर्यापूर आणि वाशिम येथील मंदिराच्या दानपेटी फोडून चोरीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उलगडा केला होता. यासोबतच धामणगाव रेल्वे शहरातील गांधी चौकातील श्वेतांबर जैन मंदिरातील दानपेटी 25 जून रोजी मध्यरात्री फोडून दोन अज्ञात चोरट्यांनी जवळपास 20,000 रुपयांचा दानपेटीतील ऐवज लंपास केला होता. या दरम्यान शनिवारी 29 जून रोजी मध्यरात्री दर्यापूर येथील मंदिरामध्ये चोरीच्या 3 घटना उघडकीस आल्या होत्या.
आता वळूया पुढील बातमीकडे. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या पथकाला गुप्त माहिती मिळताच आरोपी हा चिखलदरा परतवाडा रोडवर चोरीच्या दुचाकी विकण्याकरिता गिऱ्हाईक शोधत आहे अशी माहिती मिळताच कारवाई करण्यात आली. आरोपीकडून 5 दुचाकी अंदाजे किंमत 2,40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास परतवाडा पोलिसांना सोपवण्यात आला आहे. अचलपूर शहरातील चावल मंडीत सुरू असलेल्या अवैध वरली जुगारांचा बेधक वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित करताच तो व्यवसाय एक दिवस बंद ठेवण्यात आला. आता याच ठिकाणी पुन्हा टेबल व्यावसायिकांनी सुरुवात केल्याने दररोज येथे लाखोंची उलाढाल होत आहे.
अचलपूर चावल मंडीत खुलेआम वरली जुगार वृत्तांत आमच्या सिटी न्यूजवर प्रसारित करताच अचलपूर शहरातील अवैध धंदे व्यावसायिकात एकच खळबळ उडाली होती. अशातच अचलपूर शहरातील चावल मंडीत सुरू असलेल्या अवैध वरली जुगार चालकाने हा व्यवसाय बंद केला होता. यात आमच्या वृत्तांतावर येथील अनेक सुज्ञ नागरिकांनी आमच्या सिटी न्यूज परिवाराचे आभार सुद्धा मानले. मात्र हाच व्यवसाय याच ठिकाणी पुन्हा सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. आता तर याच ठिकाणी पुन्हा टेबल जुगारला सुरुवात करण्यात आली. या व्यवसायात दररोज येथे हजारोची उलाढाल होत आहे. यासोबतच आता पुन्हा तोच पिंटू सक्रिय झाल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. येथील सुरू असलेल्या सर्व वरली जुगाराचे व्हिडिओ पाहता पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आपण अचलपूर येथील चावल मंडीत वरली जुगार धंद्याविरुद्ध धडक कारवाई करणार का, पिंटू विरुद्ध चौकशी करून कारवाई करणार का, अशी चर्चा येथील नागरिकांत दिसून येत आहे.
आता पुन्हा तो पिंटू सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. येथील सुरू असलेल्या सर्व वरली जुगारांचे व्हिडिओ पाहता अप्पर पोलीस अधीक्षक साहेब सांगा करणार का कारवाई, अशी चर्चा येथील नागरिकात दिसून येत आहे.
कोणताही ठाणेदार यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये कोणताही अवैध धंदा चालू राहणार नाही. जर याच्यामध्ये आम्हाला काहीतरी भेटला आणि आम्ही इकडून टीम पाठवली आणि त्यांना रेड केली तर त्यांच्यावर ठाणेदारावर सक्त कारवाई करण्यात येईल.
2 जुलै रोजी धारणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिर्यादी जितेश खेडकर राहणार बोत्रा हे पत्नीसह घराला कुलूप लावून शेतात गेले असता याची संधी साधून चोरट्यांनी घरातील 65,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. आता धारणी पोलिसांनी 3 जुलै रोजी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ग्राम बोत्रा गावातील घराला कुलूप लावून गेले असता घरात कोणी नसल्याचे पाहून कोणीतरी अज्ञात आरोपितांनी फिर्यादीचे पूर्व भिंतीला लावून ठेवलेली लाकडी शिडीवरून कुळाचे व टिनाच्या फटीतून घराच्या आत प्रवेश करून घरात ठेवलेल्या लोखंडी पेटीचा कोंडा तोडून पेटीत ठेवलेले बचत गटाचे नगदी 50,000 रुपये व अंदाजे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र किंमत अंदाजे 15,000 रुपये असा एकूण 65,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेलाय. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम 420 2024, कलम 457, 380 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अचलपूर अतुलकुमार नवगिरे धारणी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक जाधव, ठाणेदार पोलीस स्टेशन धारणी, पोलीस निरीक्षक सतीश झालटे यांनी केली.
9 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान झालेल्या अवकाळी पावसाने चांदूर बाजार येथील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यावर प्रशासनाने कोणतीच शेतकऱ्याला आर्थिक मदत केली नाही. याकरिता सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तात्काळ सानुग्रह अनुदान देण्यात यावे असे मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी तहसीलदारांना दिले. तर तात्काळ मदत केली नाही तर कार्यालयात ठिय्या देणार असा इशारा सुद्धा तहसीलदारांना देण्यात आला.
चांदूर बाजार तालुक्यातील 9 एप्रिल ते 10 एप्रिल अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणावर गोरगरीब शेतकरी परिवारांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता बच्चू कडू यांनी तालुक्यातील सर्व भागातील पाहणी करून प्रशासनाला तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. याकरिता प्रशासनाला माध्यमातून पंचनामे करण्यात देखील आले होते. मात्र अद्यापही सानुग्रह अनुदान प्रशासनाला माध्यमातून देण्यात आले नाही. अवकाळी पावसाने अनेक परिवार यांचे घरातील धान्य, घरावरील टिने, शेतामधील पिकांचे नुकसान होऊन यामध्ये अनेक गोरगरीब परिवार बेघर सुद्धा झाला होता. तरीसुद्धा पंचनामे करून सानुग्रह निधी न मिळाल्याने आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक देऊन तहसीलदार यांना निवेदन करण्यात आले.
5 दिवसांमध्ये जर गोरगरीब शेतकरी मजुरांना मदत उपलब्ध न झाल्यास तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करू, असा मोठा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष किटुकले यांच्या माध्यमातून प्रशासनाला देण्यात आले. यावेळी उपस्थित मुजफ्फर हुसेन, सचिन खुडे, शिशिर माकोडे, फारुख खान, इक्बाल हुसेन, इम्रान रेहान, निखिल ठाकरे, साजिद शाह आदी प्रहार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांदूर बाजार तालुक्यात 9, 10 व 11 अस्मानी संकट आलेलं होतं आणि वादळासोबत गारपीटसुद्धा झाली होती. पण चांदूर बाजार तालुक्यातले जवळजवळ बहुतांश गावात, चांदूर बाजार शहर, शिरसगाव बंड, जमापूर, जसापूर, हैदरपूर वडाळा व शिरसगाव कसब्यापासून म्हणजे जवळ 50 ते 60% गावात वारं वादळ व पाऊस आला. त्यामुळं घराचे छपरे उडून गेले, पिकाचं पण खूप नुकसान झालं. आणि माननीय कर्तव्यदक्ष आमदार माननीय बच्चूभाऊ कडूंनी सर्व आढावा घेऊन एवढ्या निवडणुकीच्या गडबडमध्ये सर्व प्रत्येक गावात मिळून आढावा घेतला व तहसीलदार व पटवाऱ्यांमार्फत प्रत्येकाला अहवाल सादर केला. पण अजून शासन निर्णय सांगतो की झाल्यावर 24 तासाच्या आत मदत द्यावी, परंतु अजून 3 महिने उलटून सुद्धा ती मदत दिली नाही. सर्वे झाला आहे, सर्व पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली, पण अजून आम्ही समजू शकतो का आचारसंहिता होती, पण आचारसंहिता संपून सुद्धा 1 महिना झाला तरी त्या कुटुंबाला आर्थिक मदत दिली नाही. हे सानुग्रह आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांच्या समोर सर्व तालुक्यातील आज निवेदन देत आहोत की हे येत्या 24 तासात त्या जे खरे लाभार्थी आहे, सर्वेनुसार तुम्ही सर्वे केला आहे, त्या सर्वे लाभार्थ्यांना 24 तासाच्या आत सानुग्रह अनुदान मिळाले नाही तर आम्ही त्यानंतर इथे ठिय्या आंदोलन करणार.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता सुरुवात झाली आहे. सर्व सेतूमध्ये तसेच संबंधित कागदपत्रे लागणाऱ्या कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसून येत आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्याकरिता राशन कार्डमध्ये लाभार्थ्याचे नाव असणे तितकेच गरजेचे आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी परिसरामध्ये असलेले अन्नधान्य विभागमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेची तारीख आता 31 ऑगस्ट पर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तरी सर्व नागरिकांनी शांततेने आपले काम करावेत, असे आवाहन अन्नधान्य वितरण अधिकारी प्रवीण राऊत यांनी केले आहे.
राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता दर महिना 1500 रुपये अनुदान मिळणार, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करताच राज्यातील सर्व बहिणी या योजनेचा फायदा घेण्यासाठी उत्सुक झाल्याचे दिसून येत आहे.
वाढती गर्दी पाहता विधानसभेत पुन्हा या योजनेत 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ झाल्याची सुद्धा घोषणा करण्यात आली. तरी मात्र अमरावती शहरात सर्व सेतू आणि तहसील कार्यालयात सकाळपासून शेकडो हजारो बहिणींच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या.
नहीं रहा और आजू बाजू में आप देख सकते हैं, हाँ? टोटली कितनी भीड़ है। 11 बजे से खड़े हैं तो है ही हम।
3 जूनला जुने भातकुली तहसील कार्यालयातील सेतूसह अमरावती तहसील जवळील सेतूमध्ये लाडक्या बहिणी आपल्या हातात कागदपत्रे घेऊन गर्दी करताना आढळून आल्या. योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्राचा पाठपुरावा करण्यासाठी शेकडो बहिणी पुरवठा विभाग रेशन कार्ड काढण्यासाठी सकाळपासून दाखल होत आहे. जिकडे तिकडे एकच चर्चा, फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. वाढती गर्दी पाहता पुन्हा विधानसभा अधिवेशनात मुद्दा उपस्थित झाल्याने या योजनेत आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, तरी सर्वांनी शांततेत आपली कामे करावेत असे आवाहन यावेळी अन्नधान्य वितरण अधिकारी प्रवीण राऊत यांनी केले.
शासनाने जे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना चालू केली आहे त्याच्याला एक की राशन कार्ड समजा बेस दिलेला आहे. राशन कार्ड त्याच्यानं आता गर्दी जे आहे नागरिकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आम्हाला काम करणं देखील म्हणजे अशक्यप्राय होत आहे. आणि ऑलरेडी काय आहे की जनतेसाठी एक सूचना आहे की त्यांची तारीख काय आहे की त्यांनी आता शासनाने मला वाटतं 31 ऑगस्ट केलेली आहे. त्याच्यानं थोडंसं शांततेनं आमच्याकडे काम म्हणजे जे प्रस्ताव असेल त्यांचे दाखल केले ते बरं होईल, जेणेकरून आम्हाला पण चांगल्या रीतीने काम करता येईल. आणि कधी कधी काय काय आहे की आता सर्व जे एकाच वेळेस सर्व जे शासनाच्या सर्व्हरवर कामं येऊन पडले आहेत त्याच्यानं सर्व्हरचा स्पीड पण कमी झालेला आहे. तर त्याच्याच्यानं पण अडीअडचणी आम्हाला म्हणजे हे होते. त्याच्यानं थोडंसं जनतेनं एक रिलॅक्स राहून शांतपणे राहून थोडं जर आम्हाला सहकार्य केलं तर बरं होईल.
बऱ्याचशा नागरिकांचे आरोप आहेत की कर्मचारी सुद्धा त्यांना जे आहेत वेळेवर म्हणजे प्रतिसाद देत नाही आहे, काम पूर्ण करत नाही, असं नागरिकांचे काही आरोप आहेत.
नाही नाही नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही. जनरली आम्ही आता इथे सर्वाला एक विंडो ओपन केली आहे आणि सर्कलनी हा विंडो आहे, म्हणजे ज्या क्षेत्रातला तो नागरिक आहे त्या क्षेत्रात त्यांनी जर संपर्क साधला तर ते सर्व काम त्यांचं होऊन जाते व्यवस्थित. फक्त नागरिक विनाकारण ते गैरसमज आहे किंवा बाहेरचे जे बाकी काही जे चुकीचा ॲडवाईस दिलेला आहे त्याच्यापासून सावध राहा आणि जे काही या ठिकाणी गाईडलाईन दिलेलं आहे त्या गाईडलाईन फॉलो करून जर काम केलं तर व्यवस्थित काम पूर्ण जाणार त्यांचं.
बरं, या योजनेची तारीख सुद्धा वाढल्याची माहिती येत आहे.
तारीख हा वाढलेली आहे ना, 31 ऑगस्ट तारीख झालेली आहे, त्याच्यानं काही अडचण नाही आहे. म्हणजे लोकांनी आता आमच्याकडे अर्ज करून जर दिले तरी पण विदिन तारखेमध्ये त्यांचं काम पूर्ण होऊन जाणार. जनतेला आव्हान एवढंच करतो की आम्हाला शासनाला सहकार्य करा आणि बाकीचे जे फक्त असं की नाही राशन कार्डच एक हे आहे म्हणून, त्यांनी उत्पन्नाचा दाखला पण म्हटलेला आहे, तर ते पण वापरू शकता. आणि त्याच्यानंतर जे राशन कार्ड आहे, त्यांच्याकडे ऑलरेडी राशन कार्ड आहे लोकांकडे आणि ते पण त्यांच्यासाठी ते बेस म्हणून वापरू शकतात ना, काही अडचण नाही आहे. आणि काही काही काय कसं आहे की लोकांमध्ये गैरसमज आहे की राशन कार्ड बंद तर पडलं नाही आहे, विनाकारण मग ते इथं हे देतात, लाईनमध्ये लागतात, ते पण सर्व आहे. असं काही नाही आहे. राशन कार्ड जर असलं ना पर्टिक्युलर, तर तुमचं त्या ठिकाणी त्या स्कीमचा तुम्हाला फायदा भेटणार 100.
अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात प्रवेश दिवशी अनोखा उपक्रम राबविण्यात आला. आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमधील नवीन शैक्षणिक सत्र सुरू झाले. त्यामुळे कॉलेजच्या वतीने एक विद्यार्थी एक झाड हा उपक्रम राबविण्यात आला. 3 जुलैला विद्यार्थ्यांच्या प्रवेश दिवशी त्यांना ओळखपत्र देत त्यांना एक झाड देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी किमान एक झाड जगवावे, त्यांचे संगोपन करावे असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य कमलकाल पायस यांनी केले आहे. यावेळी अनेक प्राध्यापक आणि पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने 1 माहे ते 1 जुलै मध्ये वाढदिवस असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवसाचा कार्यक्रम रविवार दिनांक 30 जून रोजी हनुमान मंदिर, विद्युत नगर, VME road, Amravati येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
ज्येष्ठ नागरिक हे घरातील अडगळ नसून राष्ट्रांची संपत्ती आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगविणे, त्यांचा न्याय अधिकाराचे रक्षण करणे व त्यांना सामाजिक सुरक्षा बहाल करणे असे शासनाचे धोरण आहे. या धोरणाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक ठिकाणी सन्मान व्हावा, त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांचे आयुष्य अधिक सुखमय व आनंददायी बनविण्यासाठी एक कृती कार्यक्रम राबविण्यात आपला भर आहे. अमरावती शहरातील विविध प्रभागांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र स्थापन करून त्यांचा अनुभव व सुप्त शक्तीतून समाजाची चांगली जडणघडण होणार असे मनोगत आमदार सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष PT Gawande, ज्येष्ठ समाजसेवक गोविंद कासट, संस्थापक अध्यक्ष वासुदेवराव उमाळे, माजी नगरसेवक प्रशांत डवरे, हनुमान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशराव अंधारे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठाचे समाजातील स्थान लक्षात घेता त्यांचा वृद्धापकाळ चांगला जावा यासाठी सुद्धा आमदार महोदयांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी सभासद नोंदणी सुद्धा करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी खूप मोठा सहभाग होता. राष्ट्रवंदना तर सभेची सांगता झाली. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक मंडळाचे जवळपास 100हून अधिक सभासद उपस्थित होते.
वयाच्या केवळ 9व्या वर्षी रोलर स्केटिंग या खेळात विहान याने आंतरराष्ट्रीय स्तरावर यशोशिखर गाठून महाराष्ट्रासोबतच देशात सुद्धा नाव लौकिक केले आहे. 2024 मध्ये बेल्जियम येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेत भाग घेण्याकरिता 8 जुलैला न्यू दिल्ली येथून रवाना होणार आहे.
अमरावती शहरात राहणाऱ्या विहान विशाल भारंबे या विद्यार्थीने रोलर स्केटिंग स्पर्धेत आता उंच भरारी घेतली आहे. जिल्हा नेहरू स्टेडियम येथे सराव सुरू केला. नंतर प्रत्येक स्केटिंग स्पर्धेत मागे वळून न बघता अनेक पदांची माळ आपल्याकडे खेचून आणण्यात तो यशस्वी झाला. विहान याला लहानपणापासून स्केटिंगची प्रचंड आवड होती. हा 2021 पासून रोलर स्केटिंगचा नियमित सराव करीत आहे. तसेच याने अमरावती जिल्हा स्पर्धा, अमरावती विभागीय स्पर्धा, राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सुवर्णपदक, रजत पदक, कांस्य पदक प्राप्त केलेली आहे. सततच्या यशामुळे उत्साह वाढत गेला. घरच्यांचा पाठिंबा, नियमित सराव व त्याचे गुरु अनुज परतानी, मयूर चौधरी, अमर खंडारे यांच्या मार्गदर्शनामुळे प्रोत्साहित होऊन सातत्याने यश प्राप्त करत आहे. 2024 जुलैमध्ये बेल्जियममध्ये येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेत भाग घेण्याकरिता दिनांक 8 जुलै 2024 रोजी न्यू दिल्ली येथून रवाना होणार आहे. विहान याला सदर स्पर्धेत यश मिळवण्याकरिता केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे, आमदार एकनाथजी खडसे, आमदार सुलभा खोडके, महाराष्ट्र लेवा पाटीदार संघाचे अध्यक्ष अरुण बोरोले, सचिव दिलीपभाऊ नाफडे तसेच भ्रातृ मंडळ अमरावतीचे अध्यक्ष व आजोबा सुरेश भारंबे यांनी शुभेच्छा दिल्या. वयाच्या केवळ 9व्या वर्षी रोलर स्केटिंग या खेळात चिरंजीव विहान याने आंतरराष्ट्रीय स्तरावर यशोशिखर गाठून महाराष्ट्रासोबतच देशाचं सुद्धा नाव लौकिक करावी अशी आशा व शुभेच्छा स्केटिंग चाहत्यांनी चिरंजीव विहान याला दिली.
विहानाला स्पर्धेत यश मिळण्याकरिता केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आमदार सुलभाताई खोडके, दिलीप नाफडे तसेच भातृमंडळ अमरावतीचे अध्यक्ष आजोबा सुरेश भामरे यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. आता वळूया पुढील बातमीकडे. पर्यटकांसाठी विशेष सूचना. पर्यटकांनो, आता आपल्याला वाघोबाचे दर्शन घेण्यासाठी 3 महिन्यांची वाट बघावी लागणार आहे.
वाघोब्याचे दर्शन घेण्यासाठी उत्सुक असणाऱ्या वन्यप्रेमींनो, आता आपल्याला मेळघाटमधील जंगल सफारीकरिता 3 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. अमरावतीच्या मेळघाटमधील व्याघ्र प्रकल्पाच्या जंगल सफारींना आता 3 महिन्याचा ब्रेक लावण्यात आला आहे. पावसाळ्यातील जंगलातील सुरक्षिततेच्या दृष्टीने व्याघ्र प्रकल्पाने हा निर्णय घेतला. आता 30 जूनपासून 30 सप्टेंबर म्हणजेच 3 महिन्यासाठी जंगल सफारी बंद करण्यात आली आहे. याबाबत जंगल सफारी बंद करण्यात येत असल्याचे पत्र देखील मेळघाट व्याघ्र प्रकल्पांनी काढले. त्यामुळे मेळघाटमधील सिपना, गुगामल, नरनाळा इत्यादी ठिकाणी सुरू असलेली जंगल सफारी आता थांबविण्यात आली आहे.
पावसाळ्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प येथे 30 जून पासून तर 30 सप्टेंबर पर्यंत म्हणजेच 3 महिन्याच्या जंगल सफारीचा बंद करण्यात आला आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल जिल्हाभरातील दर्शक आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता, ज्यामध्ये NXT setup box channel number 117, Jio setup box channel number 872, JTPL setup box channel number 73, Fastway setup box channel number 256. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी त्वरित संपर्क करावा. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्सवर सुद्धा न्यूज बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूज चॅनलचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि एक्स हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसोबत. नमस्कार.